पहिले शक्तिपीठ म्हणून इतिहासात नोंद असलेल्या भावसार समाजाची कुलस्वामिनी श्री हिंगुलांबिका मातेच्या प्रकट दिनानिमित्त भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली.
एक्कावन्न शक्तिपीठांपैकी पहिलं शक्तिपीठ म्हणून इतिहासात नोंद असलेल्या भावसार समाजाची कुलस्वामिनी आणि समस्त भक्तांची देवी श्री हिंगुलांबिका मातेच्या प्रकट दिनानिमित्त भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली. प्रारंभी श्री शिवस्मारक मैदानावरील श्री छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला समाजाचे अध्यक्ष राजकुमार हंचाटे आणि भावसार शिक्षण मंडळाचे सचिव विजय पुकाळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सायंकाळी साडेपाच वाजता आमदार विजयकुमार देशमुख, जनार्दन नवले, गुलबर्गा ट्रस्टी अध्यक्ष जनार्दन नवले, समाज अध्यक्ष किशोर कटारे. सायंकाळी साडेपाच वाजता आमदार विजयकुमार देशमुख, जनार्दन नवले, किशोर कटारे, राजकुमार हंचाटे यांच्या हस्ते श्री हिंगुलांबिका मातेच्या प्रतिकात्मक मूर्तीची विधिवत पूजा करून पुष्पहार घालण्यात आला आणि शोभायात्रेला सुरुवात झाली. या प्रसंगी दत्तात्रय पुकाळे, प्राध्यापक श्रीकांत अंबुरे, भावसार शिक्षण मंडळाचे सचिव विजय पुकाळे, भावसार समाज उपाध्यक्ष साई क्षीरसागर, भावसार युवक आघाडी अध्यक्ष अभिषेक रमपुरे, रुपेश बेळमकर, किसन गर्जे, सूर्यकांत खमितकर, बाळासाहेब खमितकर आदी उपस्थित होते. समाजातील विविध पंधरा ते वीस संस्थांच्या वतीनं श्री हिंगुलांबिका मातेची मूर्ती असलेला चित्ररथ, लेझिम झांज पथक, ढोल पथक, शक्तिप्रयोग, पारंपरिक वाद्यांच्या तालावर आणि हलगीच्या निनादात दैवतांच्या देवतांच्या रूपातील वेशभूषा परिधान केलेल्या कलाकारांमुळं शोभायात्रेत एक वेगळं आकर्षण निर्माण झालं होतं. ही शोभायात्रा शिवस्मारक, पारस इस्टेट, नवी पेठ, राजवाडे चौक, दत्त चौक, सोन्यामारुती, माणिक चौक, समाचार चौक, भावसार रोड, संयुक्त चौक मार्गे श्री हिंगुलांबिका मंदिरात विसर्जित करण्यात आली. मार्गावर सर्वच ठिकाणी समाजबांधवांनी, व्यापाऱ्यांनी, देवीभक्तांनी मनोभावे पुष्पवृष्टी, फटाक्यांची आतषबाजी करून श्री हिंगुलांबिका मातेच्या प्रतिकात्मक मूर्तीची विधिवत पूजा केली. सुशोभित केलेल्या पालखीत चांदीच्या उत्सव मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी भक्तांची ओढ लागली होती.
रात्री साडेनऊ वाजता इंदौर येथील कालीचरण महाराजांच्या हस्ते श्री हिंगुलांबिका देवीची जोशपूर्ण वातावरणात महाआरती करण्यात आली. यावेळी हजारो भाविक तल्लीन झाले होते. उपस्थित भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. अतिशय उत्साहानं, आनंदानं, शांततेनं श्री हिंगुलांबिका मातेच्या जयघोषात ही शोभायात्रा पार पडली.